रुपारेल कॉलेजचा विद्यार्थी असणारा, कोणाचंही पाठबळ नसताना नाट्यक्षेत्रात आपले स्थान रोवणारा आघाडीचा प्रयोगशील नाट्य निर्माता म्हणजे rahul bhandare. पॅशन आणि पेशन्स हे ब्रीदवाक्य समोर ठेवून त्यांनी adwait theatre ह्या नाट्यसंस्थेची स्थापना केली. निखळ मनोरंजन करताना सामाजिक बांधिलकी जपत दर्जेदार 26 नाटकांची निर्मिती करत गेली 18 वर्ष सातत्याने रंगभूमीची सेवा करत आहेत. जागो मोहन प्यारे ह्या पहिल्या व्यावसायिक नाटकाने सुरू झालेला प्रवास Shivaji underground in Bhimnagar Mohalla, Bombay 17, statue of liberty, Aranyak, एकदा पाहावं न करून, निम्मा शिम्मा राक्षस, व्यक्ती आणि Valli, all the best, Albatya Galbatya, करून गेलो गाव ह्यांसारखी मनोरंजन करणारी नाटकं रसिकांच्या भेटीला आणली. अद्वैत थिएटरने बालरंगभूमीवर बालक पालक महोत्सव करणारं रत्नाकर मतकरी लिखित अजरामर जादुई नाटक albatya galbatya बालदोस्तांच्या भेटीला आणले. albatya galbatya ह्या एकमेव मराठी नाटकाने एकाच दिवशी सलग 6 प्रयोग करत वर्ल्ड रेकॉर्ड करून एक इतिहास रचला. अद्वैत थिएटरच्या सर्व नाट्यपुष्पांचे आतापर्यंत 5000 पेक्षा अधिक प्रयोग झाले आहेत. अर्थात हे श्रेय तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांचं सुद्धा आहे. तुमच्या प्रेमामुळे आपल्या संस्थेच्या नाट्यपुष्पांना अनेक मानसन्मान मिळाले. मटा सन्मान, झी गौरव, महाराष्ट्र शासन राज्य नाट्य पुरस्कार, आंतरराष्ट्रीय मिफ्ता, झी टॉकीज कॉमेडी अवॉर्ड्स असे अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. सामाजिक भान जपणारे निर्माते rahul bhandare यांच्या कार्याला सलाम करत लोकसत्ताने तरुण तेजांकित पुरस्कार 2018 आणि भारतीय टपालने त्यांचा फोटो तिकिटावर छापून त्यांना सन्मानित केले. अशी अनेक नाट्यपुष्प आपल्या भेटीला येणार आहेत. असेच प्रेम व आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव असू द्यात.